नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज मी सकाळी सकाळीच आम्ही बाहेर आलेलो आहे. अगदी मॉर्निंग आहे, सकाळचा चहा झालेला आहे, बाकीचं किचनचं काहीच आवरलेलं नाही आहे, स्वयंपाक पाणी झालेलं नाही आहे. जसं की छोट्या पोल्ट्रीमध्ये मोठे कोंबडे शिफ्ट करायचं म्हटले होते, तर आज तो योग आलेला आहे. काल रात्रीच आम्हाला ते करायचं होतं, पण यांची तब्येत डो डोकं वगैरे जास्त दुखत होतं आणि ते हे काम काही एकट्याचं नाही आहे. तर माझा अंश जो आहे मला त्रास देत आहे, त्याला मोबाईल पाहिजे आहे आणि तो मला ओढत आहे. तर त्याला देखील लाडीगुडी नादी लावून हे काम करून घ्यायचं आहे. आर्यनने इथे झोका खेळून आता आलेला आहे. तर अशा पद्धतीने आता आम्ही पोल्ट्रीमध्ये, मोठ्या पोल्ट्रीमध्ये एंट्री मारणार आहोत. आणि पोल्ट्रीमध्ये जे खाद्य आहे कोंबड्यांचं ते सकाळचं जे पाईपांमध्ये टाकतो तर ते टाकून झालेलं आहे. आणि इथे कोंबडे जे आहे तर हे थांबवून ठेवलेले आहे, कारण मग इथे पकडता येणार आहे. गर्दी खूप आहे तर इझिली कोंबडे पकडता येणार आहे. तुम्ही बघू शकता किती पटकन मी इथे कोंबडा पकडलेला आहे. आणि मोठे मोठे कोंबडे आम्हाला पोल्ट्रीमध्ये शिफ्ट करायचे आहे. साधारण आम्हाला दीड दो दीड दोन दीड तास तरी आम्ही हे काम केलेलं आहे. तर यांनी तिथे पाईप वगैरे छोट्या पोल्ट्रीमध्ये पाण्याची सोय केलेली आहे मोठ्या कोंबड्यांसाठी, कारण जेवढे कोंबड्या आम्हाला पकडता येणार आहे तेवढे आम्ही तिकडे शिफ्ट करणार आहोत. आणि कोंबडे शिफ्ट करण्याचं कारण असं की लहान ज्या कोंबड्या आहेत त्यांना मारण्याचं प्रमाण वाढलेलं होतं, तर आम्ही त्यामुळे कोंबडे तिकडे शिफ्ट करत आहोत. न नाहीतर कोंबड्यांना आजार वगैरे काही झालेला नाही आहे. कोंबडेच हे कोंबड्यांना मारतायत आणि छोट्या कोंबड्या लंगड्या होतात, एका जागी थांबतात. त्यानंतर दुसरे कोंबडे त्यांना टोचा मारून अगदी रक्तबंबाळ करतात आणि ते कोंबड्या मरून जातात. अशा पद्धतीने छोट्या पिल्लं मरत आहे. आणि छोटे पिल्लं तरी म्हटलं तरी पाच सहा महिन्यांचे आहेत. आणि काय होतं की त्यांची उंची आणि वाढ व्यवस्थित झालेली नाही आहे, कारण मोठे जे कोंबड्या आहेत त्यांना खायला पण जवळ आले तरी ते पळून मोठ्या कोंबड्यांना लांब पळून जातात, लहान आहे आणि ते लहानच राहिलेले आहे. असे कित्येक कारणं आहे सांगण्यासारखे जे कोंबड्यांची वाढ होत नव्हती. आणि कोंबड्या ज्या आहेत तर खायला मागच राहतात आणि मोठे मोठेच कोंबडे सगळं खाऊन घ्यायचे. अशा परिस्थितीमध्ये एवढ्या कोंबड्यांना कंट्रोल करणं आमच्या पण हातात नव्हतं, कारण किती जरी ते खायला टाकलं आम्ही एका दिवसाला आम्ही कंप्लीट दोन हजाराचं खाद्य ह्या कोंबड्यांना आम आम्ही टाकत असतो. तर खूप आम्हाला महिन्याला साठ ते सत्तर हजाराचं खाद्य जे आहे तर हे कोंबड्यांसाठी लागतं. प्लस आम्ही घास पण केलेला आहे, घास पण टाकतो. तर आम्ही पेरू पण आता तोडून टाकलेले आहेत कोंबड्यांसाठी. पेरू जे आहेत पिकलेले बागामधून जे गळून पडलेले आहेत ते पण आम्ही एक दिवस उचलतो, पूर्ण उचलून घेतो. आणि कालच आम्ही सगळं बागामध्ये चक्कर मारून पेरू सगळे गोळा करून गोळा करून आणि मग त्या कोंबड्यांना टाकले आहेत. आणि एक टायमाचं खाद्य आम्ही तिथे वाचवलेलं होतं. तर अशा पद्धतीने पेरू निघायला लागलेले आहेत आणि त्यामुळे गळून पण पडत आहे. तर तिथे आता कोंबड्यांना आम्ही तिथे पेरू चालू केलेले आहे. तर तुम्ही बघू शकता कोंबडे पकडणं. आता कोंबडे गर्दी खूप झालेली आहे कोंबड्यांची आणि कोंबडे जे आहेत इझिली हाती लागत नव्हते, पण गर्दीमुळे ते पटकन काय होतं एखादा कोंबडा हातात लागतो. आणि मोठ्या छोट्या पोल्ट्रीमध्ये शिफ्ट करण्याचं कारण असं की जे कोंबड्यांचं नॉनव्हेजचं बिझनेस करतात तर त्यांना हे कोंबडे जे आहेत तर त्यांचा व्हिडिओ पाठवून त्यांना सेलिंग करायचं आहे. आणि एकशे ऐंशी रुपये किलोने असा भाव ठरलेला देखील आहे. पण त्यांना जे आहे तर एवढे कोंबडे पकडायला त्यांना पण वेळ लागतो, म्हणून आम्ही घरीच हे कोंबडे पकडून तिकडे छोट्या पोल्ट्री शिफ्ट करून ते एकदम सेल करणार आहोत. त्यांना जितके न्यायचे आहे तितके आहे, पण आम्ही पूर्ण जे कोंबडे आहे तर ते छोट्या पोल्ट्रीमध्ये जेवढे आम्हाला जमेल तेवढे शिफ्ट करणार आहोत. तर इथे मी कोंबडे पकडत आहे आणि हे करत आहे छोट्या पोल्ट्रीमध्ये पाण्याची आणि खाद्याची भांडे फिट करत आहे. तोपर्यंत मी इथे जेवढा जमेल तेवढ्या कोंबड्या मी इथे पकडून ठेवलेल्या आहेत. तर त्यांचे भांडे शिफ्ट करेपर्यंत मी इथे साधारण तीस एक कोंबडे पकडून आर्यनकडे दिले होते आणि त्यांनी ते तिकडे पोहोच केले त्यांच्याकडे. आणि अशा पद्धतीने आदिती जी आहे, नेहमीसारखाच आमचा रूट आहे. आदितीला कोंबडा आवडत नाही आहे, कोंबडी पण आवडत नाही आहे हातामध्ये धरायला, तर ती फक्त गेट उघडायला असते. तिला कोंबड्यांच्या आसपासची ॲलर्जी आहे, अगदी तिला खूप खूप राग आहे कोंबड्यांचा, ती जवळ पण जात नाही आहे. तिला अगदी छोटे छोटे जे पिल्लं आहे तेच आवडतात. तर इथे मी कोंबड्यांचं तुम्ही गर्दी बघू शकता, कोंबडे कसे त्यांना कळलेलं आहे की तिथे कोंबड्यांवरतीच पकडापकडी चालू आहे, कोंबडेच पकडणार आहे. कोंबडे जे आहेत तर कोंबड्या अजिबात पळत नाही आहे, कारण कोंबड्यांना कळून चुकलेलं आहे की आता कोंबडे आहे तर हेच पकडले जाणार आहे. तर अशा पद्धतीने आज बरेचसे कोंबडे आमचे छोट्या पोल्ट्रीमध्ये शिफ्ट होणार आहे. आणि आम्हाला असं काही काम करायचं म्हटलं ना खूप आनंद होतो आणि त्यामध्ये मला जर व्हिडिओ काढायचं म्हटलं ना तर माझा आनंद डबल टिबल होऊन जातो, कारण मला खूप आवडतं व्हिडिओ काढायला. आणि अशा पद्धतीने कोंबडे पकडायला पण मला आता एक वेगळाच उत्साह आलेला आहे आणि मी खूप कोंबड्यांचं जर काम म्हटलं ना तर एक एकदम ॲक्टिव्ह होऊन जाते. तर अशा पद्धतीने पूर्ण पोल्ट्री आपल्याला इथे कोंबडे पकडायचे नाही, तर एक दीड तासांचंच आम्हाला इथे काम करायचं आहे, कारण यांना त्यानंतर जायचं आहे दुकानाकडे. आणि दुकानावरती गेल्यानंतर यांना तिकडे आज मायंबा इथे जायचं आहे, मढीच्या तिकडे मायंबा मंदिर आहे तर तिथे जायचं आहे. अमावस्या तिथे मंदिर एकदाच वर्षातनं उघडतं आणि तिथे दर्शन होतं. तर पूर्ण पुरुष मंडळींनाच तिथे एंट्री असते, लेडीजला नसते. तर आज ते जाणार आहे, तर त्यामुळे आम्ही दीडशे कोंबड्यांचा टार्गेट ठरवलेला आहे. आणि जो आमच्याकडनं कोंबडे घेणार आहे एकशे ऐंशी रुपये किलोने, तो एकदम घेणार आहे. म्हणजे आमचे जर दीडशे कोंबडे एकदम कमी झाले की आमचं तेवढं खाद्य देखील वाचणार आहे. तसे तर मी इथे दोनशे रुपयाने देत असते आणि यांचे आदितीचे पप्पा ते जे आहे तर अडीचशे रुपये किलोने कोंबडा विकतात, त्यांना ते जमतं. पण मग काय होतं की मला माणसांबरोबर मी जास्त कॉन्व्हर्सेशन जास्त नाही ठेवत आहे. दोनशे केलं की अडीचशे म्हटल्यानंतर ते दोनशे दोनशेच बोलत असतात, तर त्यामुळे मी दोनशेचाच भाव डायरेक्टली करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने खूप छान पद्धतीने आता आम्ही कोंबडे पकडणार आहोत. तर हे देखील येणार आहेत, हे आल्यानंतर आमची जे कोंबड्याचा स्पीड आहे तो वाढणार आहे. आणि सकाळची वेळ आहे, अगदी चहा घेऊनच आम्ही आलेलो आहोत. कोंबड्यांचा जो टायमिंग आहे सोडण्याचा तो आमचा सात सव्वा सातचा असतो, खाद्य वगैरे टाकून झाल्यानंतर. तर हे बघा, कोंबड्यांनी मोबाईल खाली पाडून दिलेला होता आणि कॅमेरा जो आहे तो सरकलेला आहे. तर हे असं कॅमेरा माझ्याकडनं ही शूटिंग करता करता तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर दहा वेळा जो आहे तर हा मोबाईल पडलेला आहे. अगदी एक ठराविक आपला ट्रायपॉड नसल्यामुळे, मी तर म्हणते ट्रायपॉड जरी असता तरी तो ट्रायपॉड त्यांनी लोटून वगैरे देऊन इकडं तिकडं तोडून टाकला असता. तर हे बघा, खूप वेळा जर आहे तर कोंबड्याने तो मोबाईल इथे खाली पाडून दिलेला आहे. तर व्हाईट कोंबडा तुम्ही बघितलेला आहे, किती सुंदर आहे. तर व्हाईट कोंबडा हे सगळ्यांचा आकर्षक म्हणून ठरलेला आहे. खूप जणांना व्हाईटच कोंबडा आवडतो आणि खूप जण कापून खाण्यासाठी पण हा व्हाईट कोंबडा मागत असतात. पण मुलांना व्हाईट कोंबडा खूप आवडतो आणि ते म्हणतात की मम्मी खूप छान आहे, बगळ्यासारखाच हा कोंबडा नको देऊ, कारण मध्ये मागेच त्यांची एक व्हाईट कोंबडी जी आहे स्नो ही हिला जे आहे तर एका पक्षाने खाल्लेलं होतं किंवा काही कशाने तरी जखम जखमी केलेलं होतं. तर तर ती व्हाईट कोंबडी गेल्यानंतर आता खूप छान अशी व्हाईट कोंबडी आलेली आहेत आणि इथे मी पकडलेला आहे व्हाईट कोंबडा. तर हा कोंबडा खरं आम्हाला याची खूप छान शूटिंग घ्यायची होती आणि आम्हाला याची व्हिडिओ पण काढायचे होते आणि याचे फोटो पण काढायचे होते. तर हा कोंबडा मी अगदी जवळून घेणार आहे, लेफ्ट राईट घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे हा कोंबडा. अगदी याला काळा टिपका पण नाही, इतका सुंदर हा कोंबडा आहे. आणि हा खरंच हाती लागत नव्हता मला. मी हा कोंबडा आत्ता पकडता ह्याच टायमिंगमध्ये जेव्हा मी पकडायला कोंबडे गेले तर मी चार वेळा हा कोंबडा पकडायला गेले. तर हा कोंबडा जो आहे तर तो अगदी आपण हात लावायच्या अगोदरच उडतो, म्हणजे याला फ्लाईंग सेन्स खूप पटकन आहे. तर हा कसा माझ्या हाती लागला ते मला कळलंच नाही, पण मी खूप वेळा खूप वेळाला पकडला आणि मला वाटलं की हा कोणाच्याच हाती लागणार नाही आहे. तर मी याचा विषय सोडून दिला होता, पण ॲक्सिडेंटली हा माझ्या हाती लागला आणि त्याला उडण्याच्या अगोदरच मी त्याला पकडला आणि मला खूप आनंद झाला. तर आर्यन आलेला आहे तिथे कोंबडे नेण्यासाठी. आर्यनचं जो काम आहे ते कोंबडे घेण्यासाठीच आहे, ते पकडून तिकडे घेऊन जातो तो. आता त्याचे पप्पा देखील येणार आहे. पप्पा आल्यानंतर जे आहे तर आमचा लोड अगदी हलका होणार आहे किंवा आमचं टेन्शन वाढणार आहे. कारण त्याचे पप्पा आले ना तर ते आम्हाला जास्त बडबड करत असतात की असं हाच पकडा तोच पकडा, अशाच पद्धतीने पकडा, तशाच पद्धतीने पकडा. आणि त्यांची बोलण्याची जी टोन असते ना तर ती एकदम आपण म्हणतो ना घरातला मुखिया मुखिया टाईप्स कुणीतरी आल्यानंतर आपलं सगळं शांत होऊन जातं, एका जागेवरतीच होतं. तर त्यानंतर आम्ही सगळे सायलेन्स होऊन जातो. कारण काय होतं की काम करेपर्यंत आम्ही सा शांत होऊन जातो. आम्ही जास्त त्या टायमिंगला बोलत नाही आहे. आमचं टायमिंग आम्ही वेगळा ठरवून घेतलेला असतो. पण खूप वेळा जो आहे तर कोंबड्यांनी इथे मोबाईल पाडून दिलेला आहे. तर झालेली आहे इथे मालकाची एंट्री. तर आता इथे मालक करणार आहेत कोंबडे. तर हे आहेत नवले पोल्ट्री फार्मिंगचे मालक. तर यांनी जो हा बिझनेस स्टार्टअप केलेला आहे आणि यांनी यांच्या आवडीने हा बिझनेस उभा केलेला आहे. तर खूप कठीण परिस्थितीमधून यांनी हा बिझनेस स्टार्ट केलेला आहे. अगदी मला सांगायचं जर म्हटलं तर अगदी तीस पस्तीस हजार रुपयेच होते जवळ. तसं यांना हे स्वप्न होतं. यांनी खूप जणांकडे मदत मागितलेली होती. यांनी पार्टनर म्हणून सुद्धा ऑफर केलेली होती, पण तसं काही जमलेलं नव्हतं. तर हा बिझनेस करणं खूप मुश्किल होतं, कारण हा बिझनेस एकदम आपण म्हणतो ना याच्यामध्ये जास्त काही खरा बिझनेस आहे असं म्हणता येणार नाही आहे. खूप लोकं म्हणतात, अगदी मला खूप लोकांनी हा बिझनेस करायला नाही म्हटलं होतं आणि त्यांनी हा बिझनेस करून हा बिझनेस केल्यानंतर त्यांना जे अपयश आलं होतं त्यामुळे ते म्हणत होते. आणि अजून आम्हाला पण एवढं काही मोठ्या प्रमाणात यश आलेलं आहे असं मी म्हणणार नाही आहे, पण आम्ही स्टॉप केलेलं नाही. आम्ही कधी स्टॉप करणार आहोत किंवा म्हणजे आम्ही चालू ठेवणार आहोत की नाही मी नाही सांगू शकत आहे. पण ॲटलिस्ट मला वाटतं की दोन वर्ष किंवा चार वर्ष तुम्ही बिझनेसला द्याच. तुमचा लॉस होऊ किंवा म्हणजे लॉस तर होणार नाही आहे, इतका तर लॉस अजिबात होत नाही आहे. आता कोंबड्या मरतात तर आता त्यांना कोंबड्यांमुळे जे कोंबड्या मरतात तर व्यवस्थित नियोजन आणि कमी कोंबड्या जर केल्या ना सुरुवातीला, अगदी चारशे पाचशे कोंबड्या केल्या तर खूप छान असा बिझनेस जमून जाईल. पण जोडधंदा जरूर ठेवावा. शेतकरी जर असेल ना तर कोंबड्यांचा जर धंदा करणार असेल तर गायांचा जो दूध धंदा आहे तो बरोबर ठेवावा. ज्यांची शेती असेल तर घरचा चारा असतो, म्हणजे गायांचं होऊन जातं आणि मका वगैरे केल्यानंतर कोंबड्यांना पण वर्षभराचं खाद्य होऊन जातं. तर अशा पद्धतीने बाहेरून तुमचा जो खाद्य आणण्याचा पैसा वाचणार आहे. त्याला शेती पाहिजे भरपूर आणि शेती असल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. अगदी तुम्ही पाच सहा एकर कोणाची जमीन जरी करायला घेतली, त्यामध्ये मका वगैरे केली, काही केलं तरी होऊन जातं. आणि कोंबड्यांचाच हिशोब नाही आहे, तर प्रत्येकाने कुठला तरी जोडधंदा करायला पाहिजे. जर तुम्ही कोणा जॉब करत असाल तर ऑनलाईन जरी तुम्हाला काही करत असाल तरी तुम्ही जॉब करून ते करू शकाल तर ते सुद्धा करू शकता. कुठल्याही बिझनेसला जोडधंदा पाहिजे, शेतीला देखील जोडधंदा पाहिजे, तेव्हाच शेतकरी जो आहे तो पुढे जातो. आता बरेचसे लोक शेतकरी जे आहेत तर ट्रॅक्टर घेतात आणि तो सेकंड बिझनेस चालू करतात. तर हे खूप लोकांनी खूप पहिल्यापासून ओळखलेलं आहे की जोडधंदा हा माणसासाठी बेटर ऑप्शन आहे. तर आम्ही दुकानाचा जो बिझनेस आहे तो आठ नऊ वर्षापासून आम्ही चालू केलेला आहे. आणि आता जी एस टीमुळे खूप जास्त प्रॉब्लेम होत आहे. जी एस टीमुळे जे आहे तर पहिला बिझनेस खूप चांगला चालायचा, पण जी एस टीमुळे आता खूप जास्त जो पैसा आहे तर तो बाहेरच जातो आहे. जी एस टीमुळे खूप तर व्यापारी वर्गाला खूप जास्त नुकसान झालेलं आहे. तर त्यामुळे आम्ही हा ऑप्शन निवडलेला आहे पोल्ट्री फार्मिंगचा. इथे जी एस टी वगैरे काही नाही आहे आमच्याकडे आणि आमचं बिझनेस कसा चालतो, काय चालतो असं हे देखील इथे आम्हाला काही कोण अजून जी एस टीमध्ये नाही आहे. तर अजून आपलं एकदम सिम्पल साधा छोटासा बिझनेस आहे आणि हा बिझनेस मोठा करण्याचं देखील स्वप्न आहे. पण मग जसे पैसे येणार आहेत आपण तसेच करणार आहोत. आता आलेले पैसे जे असतात तर ते खाद्यातच जात आहेत आणि ॲटलिस्ट म्हणजे जास्त पैसा त्यामध्ये आमच्याकडे काहीच राहत नाही आहे. पण मग जेव्हा अंड्यांचे पैसे येतात तर मी त्यामध्ये साईड बाय साईड पैसे टाकत असते आणि ते किती टाकत असते तुम्ही स्पेशल व्हिडिओ बनवून तुम्हाला टाक सांगणार आहे की खूप लोकं घाबरून जातात की याच्यात खरंच परवडत नसेल किंवा परवडत असेल, तुम्हाला किती परवडतं, किती प्रॉफिट होतं. पण मी खरं तर मी सांगेल की आम्हाला लॉस झालेला नाही आहे. आमचे जे मध्यंतरीचे एक हजाराचा लॉट जो मेलेला होता तर आम्हाला तिथे खरं तर आमचे एखादा लाख रुपये आमचे गेले असतील त्या टायमिंगमध्ये, पण आम्ही तिथे लॉस म्हणून धरलेलाच नाही आहे. कारण आपण जेव्हा गाया करतो किंवा जनावर करतो, एखादी गाय जरी खूप लोकांचं झालेलं आहे की लॉस होत असतो, म्हणजे लॉस होणं म्हणजे तुम्ही बिझनेस थांबवणं हे गरजेचं नसतं. आता सात आठ गायांमधली एक गाय जरी मेली तर आज गायांची किंमत एक लाखाच्या आसपास आहे, तर एक लाख जागेवर जातात. आपल्याला पंधरा तीन वार महिनाभर दुःख होऊन बसतं आणि आपण विसरून जातो. तर त्याच पद्धतीमध्ये हा देखील माझा एक लाखाचा लॉस जो झालेला होता कोंबड्यांच्या पोल्ट्रीमध्ये, तर तो आम्ही म्हणजे धरलाच नाही मनामध्ये की आमचा लॉस झालेला आहे म्हणून. फक्त यांनी तर अजून पण म्हटलेलं नाही आहे की एवढ्या कोंबड्या मेल्या आणि एवढं खाद्य त्यांना खायला घातलेलं होतं. तशा पद्धतीने ह्या गोष्टी डोक्यात जर ठेवल्या ना तर आपण पुढे जाऊ शकत नाही आणि बिझनेस आपण म्हणणार की नाही आपल्याला नाही केलेलंच बरं. तर चला, माझं जे कोंबड्या पकडून झालेल्या आहेत, आता हे पण गेलेले आहेत बाहेर. आणि इथे तुम्ही बघू शकता आता पोल्ट्रीचे दरवाजे उघडून द्यायचे आहेत. आर्यने उघडलेला आहे पलीकडचा दरवाजा आणि इकडचा दरवाजा काका गेलेले आहेत उघडण्यासाठी. तर तुम्ही बघा बाहेर जाण्यासाठी कोंबड्यांची किती किती तारांबळ उडालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने उडत आहेत या कोंबड्या, फ्लाइंग आहेत एकदम, एरोप्लेन म्हटलं तरी चालेल. त्यांना अगदी फील छान घेतात आणि एन्जॉय करतात. माझ्या कोंबड्या खूप सुंदर आणि खूप एन्जॉय करतात. आणि तुम्ही बघा आता पटापट सगळ्या ज्या आहेत तर त्या खाद्य टाकलेल्या आहेत, खाद्य खाण्यासाठी तुटून पडलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या वरती बसलेल्याच होत्या. आता सकाळचे नऊ साडेनऊ झालेले असतील साधारण, साडेनऊ तर नक्कीच झालेले असतील. आणि सगळं आता पळत पळत आता चाललेलं आहे. दोन गेट आहे, हे जे गेट आहे मोठं हे आम्ही नंतर केलेलं आहे, कारण एका गेटने ज्या कोंबड्या आहेत तर त्या खूप दाबायच्या, एकावरती एक कशावर पळताना पण खरं तर त्यांचं अगदी थोडंसं वजन जरी त्यांच्या मानेवर पडलं तरी ती कोंबडी खाली एका जागेवर बसून घ्यायची. तर हे इकडचं जे आहे समोरचं गेट तर हे आत्ता बनवून घेतलेलं आहे आणि पहिलं जे आहे ते जुनं गेट होतं. तर अशी सुंदर छोटीशी माझी पोल्ट्री फार्म आहे. तर तुम्हाला माझा फार्म कसा वाटला? आणि पूर्ण दीडशे कोंबड्या आम्ही पकडलेले आहेत. दीडशे कोंबडे हे खूप मोठं टार्गेट आहे. अगदी आम्ही दीड एक तासात पकडलेले आहेत. खूप धावपळ झालेली आहे आमची आणि खूप छान वाटलं. आजचा व्हिडिओ काढण्यात मला खूप आनंद झाला आणि काहीतरी केल्यासारखं वाटलं आज, काहीतरी काम एक्स्ट्रा केल्यासारखं वाटलं. किचनच्या बाहेर पण सकाळी सकाळी काहीतरी एक्स्ट्रा काम झालं ना मला खूप आवडतं. आणि आता इथं पुढे लोड होणार आहे किचनच्या कामाचा, स्वयंपाक करायचा ना डब्बा द्यायचा, तर मला ते अर्ध्या तासातच करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने मी आता आलेली आहे बाहेर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.